आस्था असणारा एकमेव व्यासपीठ की माझं कुटुंब म्हणजे काय माझी मुलं आणि बायको नाही त्यांनी समाजाला कुटुंब मानलं होत आणि तेच तुम्हाला सांगतो मुंडे साहेबांनी समाजाला कुटुंब मानलं आणि तेच ह्या कुटुंबातले आहेत प्रश्न पडतो मग काय का मतदान करायच का नाही कराच का स्वतःची हे ज्या वेळेस चुकीचा एखादा निर्णय तुम्ही घेता त्यावेळेस एखादा निर्णय घेताना तुमचं जाऊन द्या पण तुमच्या कुटुंबातले जे आता ते लहान लहान मुलं आहेत ना त्यांचा विचार करा कारण की कारण की सांगतो एक चुकीचा सा निर्णय तर घेतला आणि विकास कामं झाली नाही तर ते उद्या आपल्याकडे बघितल्यानंतर ते काय म्हणणार उद्या आपण म्हणतो ठीक आहे राजकारण हे ते जाऊन द्या सेकंडरी आहे त्याला वीक पण घालत नाही पण उद्या जेव्हा तुमचे मुलं मोठे होतील त्यावेळेस तुम्ही तुम्हाला विचारणार की का तुम्ही का असं केलं नाही तुमची मान शर्मिनी अशी खाली जाता कामा नाही त्या लोकांचं कुटुंबाचं आयुष्याचं कोट कल्याण करायचं तुमच्या हातात आहे कारखाने कारखाने बघितले पण मुंडे साहेबांनी त्यावेळेस तुम्हाला सांगतो एक किस्सा सांगतो फक्त मी त्यावेळेस इथं जे तुम्हाला जे पाणी मिळणार ना मला वाटतं स्थैरीकरणामुळे मिळणार ना भीमा तीन त्या नद्या सह्याद्रीच्या डोंगरात कुठं माझ्या मतदारसंघात तिथनं त्यावेळेस मी गेलो एखादा दुसरं असतं तर काय म्हणा नसतं एक पण आमदार नाही तिथनं एक पण खासदार नाही कशाला पैशाचे आठशे साडे बारा हजार कोट रुपये त्यांनी त्यावेळेस त्यास त्या विक्रीकरणासाठी त्यावेळेस दिले होते कृष्णा खोरे विकास महामंडळाची संकल्प मांडली आज तेच तिथं दुष्काळी बाग जिथे रखरख होती आज हिरवगार आणि तसं हिरवगार या ह्या ठिकाणी झालं पाहिजे तुम्ही खूप तुमची प्रगती झाली पाहिजे आज मी उद्या नाही मग काय करणार वाचणं बोला सोपे असतात पण कर्तबगारी आणि मनापासून तुम्हाला वाटतंय विश्वास आहे पंकजांवरती मला सांगा आयुष्य या माणसाने वेचलं त्यांची मुलगी ती तुमची मुलगी माझी बहीण आहे तिला नाही आशीर्वाद द्यायचं तर कोणाला द्यायचं नाही तर सांगा मी तुम्ही कधी शेवटच्या तीन महिन्यात आपण म्हणतो ना एखादं ग्रामपंचायत सदस्य पद आहे ना त्याला सांगा बघू राजीनामा द्या म्हणून देतो तो, तो म्हणत दोन मिनिटं आलं ते तंबाखू म्हणून तिकडे तिकडे जाणार पाहुणे आले दोन मिनटं आलं तो कधी सापडतच नाही पहिल्या तीन महिन्यात का दिला कारण की मला पत्पा पटले नाही परिणामाची कधी मी मुभा केली नाही आणि कधी भीक घातलं नाही एक सांगतो माझ्या गळ्या शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना नाही तर मग अशी जर जर करायचं निवडून द्यायचं तर कोणाला देणार नाहीतर सातारत ना आहे असं उभं केलं असतं असं आज मला सांगा आज आपल्याला कळालं पाहिजे अहो ह्यांना पण माहीत नव्हतं मुंडे साहेबांनी मला सांगितलं यांचं सा कुलदैवत म्हणजे आमचं देवस्थान शिखर शिंगणापूर तिथनं मग तिथनं हिता आलं मुंडेसाहेब जेव्हा तो कळस बसव बसवायची बस बस वेळ आली मी म्हणलं तो कळस बघत म्हणलं मुंडे साहेबाच्या हातानेच बसून आला तेव्हा मिटिंग होती म्हणलं मिटिंग बिटिंग मला काय माहीत नाही म्हणलं तुम्ही आलाच पाहिजे आणि आईसाहेबांनी मूर्त काढला म्हणलं म्हणलं मला माहीत नाही म्हणलं आपण काय नाही म्हणलं जो कळस तिथं बसवला आहे हो तुम्हाला सांगतो त्यातनं मला मग त्यांनी सांगितलं म्हणलं माझ्या म्हणलं तुमचं योगदान आहे कारण की मूळ तुम्ही तिथले आहात तुम्ही जे आहात तुम्हा नाही तर ॲक्च्युली सगळे सगळं त्यावेळेस कारखाने ठीक आहे पण न्याय हक्कासाठी भांडणारा मी बघितलंय तुम्हाला काय वाटतं तर माझे एवढे मित्र त्यांचे कारखाने हे ते सगळे पण कामगार लोकांसाठी त्यांचं जे योगदान आहे ना सलूट घस नकमस्तक अग काय नाही एवढं वाईट वाटतं ना जन्म दिला नाही फक्त नाहीतर त्यांनी जे प्रेम दिलं ना बस एक वडिलकीच्या नात्याने एक मित्राच्या नात्याने थोरल्या भावाच्या नाते कुठल्या हिशोबाने मी बघतो मी पंकजाला पण सांगितलं म्हटलं तुम्ही या म्हल फोटो लावलाय सगळ्यांच्या माझ्या काळजात आहे तुम्ही सांगा फक्त तुमच्यासाठी पंकजा आणि संपूर्ण प्रीतम सगळे धनु पिनू सगळे सगळे आम्ही सगळे कार्यरत राहणार इलेक्शन होत राहतं पाच वर्षानंतर ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे काय पाच वर्षानंतर इलेक्शन होतं पण पाच वर्षाचा कालावधी छोटा कालावधी नाही योग्य हो त्या माणसाला व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं तर चांगलं हे होणार नाही तर मग काय मग आपण विचार करू असतो आपण असं केलं नसतं केलं असतं तर बरं झालं असतं मग पश्चाताप करण्यापेक्षा आहे ना विचार करा तुम्ही आणि विचार एकच ठेवा मग पंकजा बोलत होत्या मी विचार केला म्हणलं मी उमेदवार आहे का त्या उमेदवार आहे त्याूच <laughs> विचारलं म्हणलं एवढा मोठा नाही मी तुम्हाला सांगतो कधी पण हाक मारावा देवा शपथ ऑलवेज <laughs> आता बस झालं सगळे टोळ टाळा वाजले आता आमच्यात टाळ देऊ नका म्हणजे झालं आणि त्या हातात संपूर्ण सत्ता काय टाळ देऊ नका आमच्या हातात आता भजन हा, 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 हा। करत बस आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्थान टाइम्स न्यूज